ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना ब्लॅकमेलिंग प्रकरणात अडकवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्यांचा हात असल्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत आरोप राज्यात गुन्हे सिद्धतेचं प्रमाण वाढलं असून अपराधी कोणीही असेल तरी त्याच्यावर कठोर कारवाई करण्यास सरकार कटिबद्ध अंतिम आठवडा प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांचं उत्तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती गंभीर पोलिसांच्या मदतीने क्रिकेट सट्टेबाजी चालू असल्याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधानपरिषदेत अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विशेष चर्चा सुरू भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक विधानपरिषद सभापती राम शिंदे विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची निवड बिनविरोध औपचारिक घोषणा उद्या होण्याची शक्यता इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना जिवे मारण्याची धमकी दिलेल्या प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी मध्यम वर्गाला केंद्रस्थानी ठेवून अर्थसंकल्प मांडल्याचं वित्त विधेयकावरील चर्चेला लोकसभेत उत्तर देताना अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन वित्त विधेयकाला सभागृहाची मंजुरी आपत्ती व्यवस्थापन हा केंद्र आणि राज्य सरकार दोघांच्या अखत्यारीतला विषय असल्याने यंत्रणांमधला समन्वय महत्वाचा आपत्ती व्यवस्थापन विधेयकावरील चर्चेला गृहमंत्र्यांचं उत्तर आणि छत्तीसगडच्या दंतेवाडा आणि विजापूर इथे नक्षलवादी आणि सुरक्षा दलांमध्ये झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार मोठा शर...